इंग्रजी नवीन वर्षाचा पहिली एकादशी या 10 तारखेला आहे, वार शुक्रवार. आता 2025ची पहिली एकादशी आणि त्यातल्या त्यात पुत्रदा एकादशी अतिशय महत्त्वाचं, नावातच त्याचा अर्थ आहे. संतान प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आपल्याला पुत्रदा एकादशीपासून करायची आहे. कुठली करायची सेवा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सगळ्यात आधी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. आता पुत्रदा एकादशीला आपल्याला सेवा करायची असते गर्भधारणा व्हावी म्हणून. ज्यांची गर्भधारणा झाली आहे त्यांनी बाळकृष्णाची सेवा करावी, पण जे संततीसाठी प्रयत्न करत आहात, काही मेडिकल प्रॉब्लेम असेल त्याच्या, आणि कधी कधी तर असं होतं ना, काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे, तरीसुद्धा गर्भधारणा होत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आपण डॉक्टरांच्या सल्ल्याबरोबर ही सेवासुद्धा आवर्जून करावी. सगळ्या महिलांना याचा अनुभव आला आहे. महाराजांनी प्रत्येकाला आई व्हायचं सुख दिलं आहे आणि ते प्रत्येक स्त्रीला मिळावं हीच प्रार्थना. सगळ्यात आधी सेवा काय आहे, नियम अटी काय आहे ते आपण बघूया. बघा, पुत्रदा एकादशीची सेवा ही 41 दिवसाची करायची असते. तुम्ही 108 दिवस केलं तर अतिशय उत्तम. आता 108 दिवस कशी करायची ते पण सांगते आणि 41 दिवस कशी करायची ते पण सांगते. आता समजा कोणी संतान प्राप्तीसाठी प्रयत्नशील आहात, कोणी प्रयत्न करत असाल पण काही ना काही अडचणीमुळे होत नाही. आता याचं कारण पण तुम्हाला ते आधी क्लिअर करते मी. कारण काय असतं, एकतर बाहेरची बाधा. आता बाहेरची बाधा म्हणजे काय, तुम्ही ह्या गोष्टी मानता की नाही माहिती नाही, पण हळदीच्या अंगावर ना फार जपावं लागतं, बरोबर. नवरीला नवरदेवाला हळद लागल्यावर तिला बाहेर पाठवत नाही, म्हणजे तिला कुठे पण आपण जाऊ देत नाही. त्याच्याबरोबर हळदीचे कपडे, इव्हन ज्या अंगावर हळद लागते ते कपडेसुद्धा जपून ठेवतात, ते कोणाला देत नाही आपण. आणि बऱ्याच वेळा असं असतं की हळदीच्या अंगावर बाहेरची बाधा केली जाते आणि त्याच्यामुळे अडचण होते आणि मग संतान प्राप्तीला किंवा वैवाहिक जीवन आपलं थोडंसं अडचणीत जातं, खडतर जातं. हे झालं महत्त्वाचं कारण. दुसरं, कुळदेवीचा मान सन्मान नाही, कुळाचार नाही, ज्या घरात कुळदेवीची सेवा केली जात नाही, अजूनही असे बरेच घरं आहे की ज्या घरात खरंच कुळदेवी कोण आहे हे अजूनही माहिती नाही, अशाही कमेंट्स येतात. मग याच्यासाठी जवळच्या केंद्रात जा, तिथे चौकशी करा, तुम्हाला तुमची कुळदेवी सापडून जाईल. हे सुद्धा आहे की कुळदेवी कुळदेव यांचा मान सन्मान नाही, यांचा कुळाचार नाही, घरात कधी देव धार्मिकपणा नाही, तर याच्यामुळे अडचणी वाढतात. आता काय होतं ना, ताई आमच्या सासू सासऱ्यांनीच कधी काही केलं नाही तर आम्ही काय करावं, पण याचा त्रास तुम्हाला होतो ना, मग तुम्हालाही त्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तिसरं की पितृदोष, प्रखर पितृदोष असल्यावर संतान प्राप्तीसाठी म्हणजेच काय, तो वंश वृद्धीसाठी अडचणी येतात. तर हे तिसरं कारण आहे. मग याच्यातून आपण ज्या काही सेवा करतो त्याच्याचबरोबर बाळकृष्णाची सेवा करणे तेवढंच महत्त्वाचं आहे. आता 41 दिवस बाळकृष्णाची कुठली सेवा करावी, कशी सेवा करावी ते तुम्हाला सांगते. ज्यांना गर्भधारणा झाली आहे, ज्या प्रेग्नेंट आहे, 5वा 6वा 1 म्हणजे 1 2 3 4 1 ते 9 महिन्यामध्ये ज्या प्रेग्नेंट असेल त्यांनी सुद्धा एकादशीला मी जी सेवा सांगणार आहे ती तुम्हाला करायची आहे. आणि ज्यांना काय म्हणतो ना आपल्याला प्रयत्न करायचे आहे त्यांनी काय करायचं, आदल्या दिवशी जवळच्या केंद्रात जायचं. केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा. ताई आमच्या जवळपास केंद्र नाही, असे बरेच गावं आहे की खरंच त्यांच्या जवळपास केंद्र नाही आहे. पण तुमच्या घरापासून जर अगदी 5-6 किलोमीटर अंतरावर केंद्र असेल तर आवर्जून जा, महाराजांसमोर नतमस्तक व्हा, सेवा रुजू करा की मी संतान प्राप्तीसाठी अशी अशी सेवा करत आहात आणि माझ्याकडनं तुम्ही ती सेवा करून घ्या. नारळ खडी साखर केंद्रात ठेवा, मठात, मंदिरात, केंद्रात कुठे पण ठेवा. आता आमच्याकडे केंद्रच नाहीये, कुठेच नाही, जवळ नाही, पास नाही, कुठे नाही, कुठे नाही. दत्त महाराजांचं तर मंदिर असेल ना तिथे जाऊन ठेवा, हे करू शकता. आणि ज्यांच्याकडे ते सुद्धा नाहीये त्यांनी घरातच महाराजांसमोर नारळ खडी साखर ठेवा. मग त्या नारळाचं काय करायचं, मग जेव्हा तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात, मठात, केंद्रात कधीतरी जाल तिथे ते तुम्ही ठेवून द्या. तर तुम्हाला ही सेवा आपल्याला रुजू करायची असते. हे झालं पहिलं, आदल्या दिवशी ती सेवा रुजू करायची. दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी नवरा बायकोने जोडीने अभिषेक करायचा असतो, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. आता त्याच्यासाठी घरात बाळकृष्णाची मूर्ती असणं महत्त्वाचं आहे. आहे का तुमच्या घरात? आणि नसेल तर ती आणून घ्या. घरात बाळकृष्ण असणं महत्त्वाचं आहे. अशाही बऱ्याच घटना घडतात की घरात बाळकृष्ण नाही आहे, मग याच्यामुळे सुद्धा संतती अडचणी येतात. तर तो बाळकृष्ण आपल्या एका ताम्हणामध्ये मोठं ताट घ्या, कारण ती सेवा मोठी असणार आहे. मोठं ताट घ्या, त्याच्यावर गळती, ज्याला आपण आहे ना अभिषेक पात्र, गळती सगळ्यांना माहिती आहे, ती गळती ठेवायची. ही सेवा कधी करायची? सकाळी करा, दुपारी करा, अगदी तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी केली तरी चालेल, कारण प्रत्येकाचे पती सकाळीच असतील असं नाही, कोणी दुपारी असतं, कोणी संध्याकाळी असतं. आता पहिल्या दिवशी नवरा बायकोनेच बसायचं असा नियम आहे, पण ताई आमचा नवरा बाहेरगावी सर्व्हिसला आहे, मग अशा वेळेस काय करू शकता? तर अशा वेळेस तुम्ही एकटीने केलं तरी चालेल, पण जर ते असतील अवेलेबल तर त्यांना सांगा की आज मी अशी सेवा करत आहे, तुम्ही माझ्यासोबत बसा. हे झालं पहिलं. सेवेला बसताना आता साडीच घालू का, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही साडी घाला. आपल्याला पहिल्या दिवशी उपवास केला तर चालेल. म्हणजेच काय, पुत्रदा एकादशीला तुम्हाला उपवास करणं शक्य असेल दोन्ही जोडीने नवरा बायकोने तर आवर्जून करावा. केला तर खूप चांगला. ताई मग नवराने करणार मीच करू का? दोघांनी केला तरी चालेल, एकाने केला तरी चालेल. अगदी तेही नाही शक्य होत तर नाही केला तरी चालेल, पण सुरुवात करणार आहे तुम्ही सेवेला तर उपवास आवर्जून करा. एकादशीसारखा उपवास करायचा तर तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. हे क्लिअर झालं. आता उपवास केल्यावर तुम्ही दोघांनी जोडीने अभिषेक करणार आहे. अभिषेक करताना पहिल्याच दिवशी फक्त स्वामी स्तवन म्हणायचं असतं, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे.
नित्यसेवेचं पुस्तक तुम्ही जवळपासच्या केंद्रात तुम्हाला कुठेही मिळेल, नाहीतर केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, कारण तिथे कसं ना आरत्या, मंत्र, स्तोत्र सगळं आपल्याला मिळतं. जवळच्या केंद्रातून घेतलं तर तुमचे कुरिअर चार्जेस वाचतील. मग त्यांचा नंबर पण तुम्हाला सांगते, 8208729212 हा त्यांचा नंबर आहे. तुम्ही त्यांना कुरिअर सांगा, त्या तुम्हाला कुरिअर करतील. पण जवळच्या केंद्रात असेल तर केंद्रातूनच घ्या, तेवढे तुमचे पैसे वाचतील म्हणून, बाकी दुसरं काही नाही. आता सेवेला आपण सांगूया की सेवा काय करायची आहे. तर बघा, सेवा काय करायची आहे, तर पहिल्या दिवशी, पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन वाचून झालं की अभिषेक पात्र घ्यायचं, खाली बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. सुरुवातीला 16 वेळा पुरुष सुक्तम, संस्कृतमध्ये म्हणा प्राकृतमध्ये म्हणा, जे तुम्हाला वाचायला सोपं येतं ते तुम्ही म्हणा. प्राकृतमध्ये आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते म्हणावं 16 वेळा. 16 वेळा ते म्हणून झालं की 16 वेळा पुरुष सुक्तम झाल्यावर सुरुवातीला आपल्याला एक माळ संतान गोपाल मंत्राची करायची आहे. संतान गोपाल मंत्र सुद्धा नित्यसेवेमध्ये आहे. संतान गोपाल मंत्र आहे देवकी सुतम गोविंदम वासुदेवम जगतपते देही मे तनयम कृष्णम त्वाम अहम शरणगत, असा मंत्र आहे जो एक माळ करायची आहे. दुसरं एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. त्याच्यानंतर 16 वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा म्हणू का आणि 4 वेळा म्हणू का, 16 वेळा सांगितलं आहे तर 16 वेळाच म्हणायचं आहे. त्याच्याबरोबर एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणताना फलश्रुती म्हणताना हात जोडून ठेवायचे आणि नंतर फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. त्याच्याबरोबर आपल्याला रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा सुद्धा 11 वेळा म्हटली तर अतिशय उत्तम. संपूर्ण रामरक्षा म्हणायची नाही, लक्षात घ्या, संपूर्ण रामरक्षा म्हणायची नाही, फक्त 1 ते 9 ओव्यांपर्यंत रामरक्षा असते आणि शेवटी ती फलश्रुती असते. रामरक्षेची सुद्धा फलश्रुती म्हणायची गरज नाही. सेवा समजली असेल. आता हीच सेवा संपूर्ण 41 दिवस तुम्हाला करायची आहे. आता रोज आज जर मी 8 वाजता बसले तर उद्या 8 वाजताच बसायचा प्रयत्न करा. म्हणजेच काय, एका काळी एकाच वेळेस एका बैठकीत बसून ही सगळी सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी जोडीने बसा, नंतर तुम्ही एकट्या म्हणजे महिलाच सेवा करता बिचाऱ्या. जर तुमचे मिस्टर असतील तर आवर्जून त्यांना घेऊन बसा, पण नसेल ते किंवा कधीतरी असेल कधीतरी नसेल तर हरकत नाही. पहिल्या दिवशी फक्त जोडीने करा, नंतर तुम्ही तुमची सेवा करू शकता. आता 41 दिवस हीच सेवा करायची आहे. मासिक धर्म असेल तर ते 4 दिवस थांबवायचे, नंतर तुम्ही सेवा करू शकता. हे झालं. आता ही सेवा आपल्याला जर शुक्रवारी करणं शक्य नसेल तर काय करावं, तर तुम्ही कुठल्या पण, आणि खरं तर ह्याच शुक्रवार म्हणजे पुत्रदा एकादशीलाच ही सेवा करायची असते, पण अगदी मासिक धर्म आला आहे किंवा सुतक आला आहे, विटाळ आला आहे, तर काय करायचं, मग अशा वेळेस तुम्ही येणारी एकादशी असेल तेव्हा तुम्ही करू शकता. येणारी एकादशी षटतिला एकादशी आहे 25 जानेवारीला, तेव्हाही करू शकता. पण जर तुमचं सगळं व्यवस्थित असेल, चांगलं असेल तर तुम्ही त्याच दिवशी म्हणजे 10 तारखेलाच तुम्ही सुरुवात करावी. नाही तर मग येणाऱ्या एकादशीला करा किंवा कुठल्याही बुधवारी केली तरी चालते. बट अगेन तुम्हाला सांगते की तुम्ही 10 तारखेला आवर्जून करा. नाहीच शक्य झालं, अगदी नाहीच झालं तर तुम्ही नंतर करू शकता. नंतर पण काय, मग येणाऱ्या कुठल्याही बुधवारी करू शकता किंवा 25 तारखेला तुम्ही करू शकता. आता ही जी सेवा तुम्हाला मी सांगितली ही 41 दिवस अशीच करायची आहे. मध्ये जर सुतक आलं, सुतक खूप मोठं असतं, 13व्यापर्यंत आपण सुतक पाळतो, विटाळ 10-12 दिवसाचा असतो, अशा वेळेस ती सेवा स्किप करायची असते. मग ती सेवा तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल. लक्षात घ्या, ती सेवा तुम्हाला नव्याने सुरुवात करायची आहे. 10-12 दिवसाचा गॅप खूप होऊन जातो. हां, 4 दिवसाचा तो मासिक धर्माचा असतो तो समजू शकतो आपण, पण नंतर मग आता गावाला जायचं आणि इकडं जायचं तिकडं जायचं, तुम्हाला हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. अगेन एखादी जर खूपच अडचण आली की आता समजा मला जायचंच आहे, अगदी जवळचं लग्न आहे किंवा जवळचं कुठला तरी कार्यक्रम आहे, तर मग तुम्ही एखादा दिवस स्किप करू शकता किंवा आल्यावर सेवा करा, जाताना जाऊन तुम्ही जे सेवा करून तुम्ही जाऊ शकता. आणि जे तीर्थ आहे ना, आपण जे सेवा केलेलं तीर्थ, ते फक्त नवरा आणि बायकोने प्राशन करून ते प्यायचं, ते दोघांनीच प्यायचं. 41 दिवस ते तीर्थ दोघांनी प्यायचं. आता नियम तुम्हाला सांगते, नियम काय आहे तर अर्थात नियम असे आहेत की 41 दिवस कडकडीत मांसाहार वर्ज्य, त्याच्याबरोबर 41 दिवस उपवास करायची गरज नाही, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याच्याबरोबर आता जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी त्या सेवा करत असेल तर ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही, फक्त मांसाहार वर्ज्य, कोणाचा घरचं परान्न वर्ज्य करा. ज्या गोष्टीसाठी तुम्ही आतोनात प्रयत्न करत आहात तर त्याच्यासाठी सॅक्रिफाईस, थोडंसं मनाचा धाक, खाण्यावर ताबा हे तुम्हाला करावं लागतं. कारण सेवा करणं म्हणजे आपणही एक बांधील असतो. सेवा करणं म्हणजे एक प्रकारचा आपलाही तो त्यागच असतो, म्हणजे तो त्याग पूर्णपणे आपण करणं आपलं कर्तव्य आहे. बघा, ही सेवा इतकी प्रभावी आहे, खूप महिलांना म्हणजे 90% महिलांना याचा अनुभव आलेला आहे. आणि तुमच्या जर जवळपास एखादी स्त्री असेल, जर ती दवाखान्याबरोबर ह्या तिला काहीतरी मार्ग हवा आहे तर तिला आवर्जून बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक केल्यावर ती मूर्ती स्वच्छ करून ती जागेवर ठेवायची, नंतर ते तीर्थप्राशन करायचं. ही सेवा खरंच जर कोणाला काही काही अडचण आहे, म्हणजे फर्स्ट टाइम प्रेग्नन्सी झाली आहे, नंतर अडचण होत आहे, तिला आवर्जून सांगा, नक्कीच तिला तिच्याही मनोकामना पूर्ण होतील. परत एकदा मी तुम्हाला सेवा सांगते. एक माळ संतान गोपाल मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ स्तवन एकदाच म्हणायचं असतं. 16 वेळा 16 वेळा पुरुष सुक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्री सुक्त म्हणायचं आहे आणि 9 वेळा आपल्याला रामरक्षा म्हणायचं आहे. आता रामरक्षा का म्हणायचं ते तुम्हाला सांगते. गर्भधारणा झाल्यावर अगेन ताई आमचं गर्भपात होतो, वारंवार गर्भपात होतो, तर ते संरक्षण असतं. रामरक्षण आपल्या गर्भाला सुंदर असं संरक्षण करतं. आणि तुम्ही म्हणजे अनुभव आहे की रामरक्षा म्हटल्यावर, सेवा केल्यावर मुलं अतिचंचल होतात, मान्य आहे, थोडेसे त्रास देता, हट्टीपणा करता, ज्याला आपण नटखट म्हणतो. पण हो, संस्कार त्यांच्यावर इतके सुंदर असताना माझ्या बाळावरनं मी सांगते, महाराजांची कृपा सगळी माझी, मी ज्या काही सेवा केल्या त्या तुम्हाला मी सांगत असते. पण मुलं इतके संस्कारी बनता, काही सांगावं लागत नाही. देव दिसले की नतमस्तक. आजही घरात रामरक्षा म्हटली जाते तेव्हा स्वामी कावरा बावरा होतो, त्याला माहिती हा हे मी कुठेतरी ऐकलं आहे. आणि आता ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना पण मी थोडक्यात सांगते, तुम्ही जर प्रेग्नेंट असाल ना तर बाळकृष्णाच्या समोर बसून संतान गोपाल स्तोत्रम आहे. हो, खूप सुंदर सेवा आहे संतान गोपाल स्तोत्रम. श्रीशम कमलपत्राक्षम देवकी नंदनम हरी, खूप सुंदर आहे. तुम्ही ते आवर्जून ऐकावं, देवासमोर बसून वाचावं किंवा श्रवण करावं. आता ज्यांना गर्भधारणा झाली आहे त्यांनी ही सेवा करायची नाही, पण हो ज्यांना बाकी आहे त्यांनी आवर्जून ही सेवा करा. 41 दिवसच करा. रोज साडी घातली पाहिजे का, तर तुमची इच्छा असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि बाळकृष्णाला हीच प्रार्थना करायची. आता मुलगा मुलगी अशा कुठल्याही कमेंट्स मला करायच्या नाही. मला मुलासाठी मुलीसाठी कुठलीही सेवा माहिती नाही, मी संतान प्राप्तीसाठी सेवा सांगते आहे. या जगातलं मोठं सुख असतं ते फक्त आई होणं. मुलगा काय आणि मुलगी काय, देवाने जे काही दिलं आहे ते ॲक्सेप्ट करा. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स की ते मला एक मुलगी आहे मग मुलासाठी काय करू, तुम्ही ही सेवा करा, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते तुम्हाला देव देतील. आणि आता ही ना पुत्रदा एकादशी, तर आता पुत्रदा याचा अर्थ काय की मुलगा होण्यासाठी अशी सेवा आहे का, तर नाही, संतान प्राप्तीची सेवा आहे. तुम्ही म्हणतो ना आपण की तुम्ही जर निस्वार्थपणे सेवा केली, जे होईल ते महाराजांचा प्रसाद आहे आणि तुम्ही ॲक्सेप्ट करणार, तुम्ही स्वीकारणार, अशा याने जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर लवकरच आता शुक्रवारी येणार आहे पुत्रदा एकादशी. तुम्ही आवर्जून ज्यांना गरज आहे ना त्यांना ही माहिती ओरली तरी सांगा, व्हिडिओ नाही शेअर केला तरी चालेल, पण त्यांना जर गरज असेल तर नक्की सांगा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.